विधानसभेच्या निवडणुकीसाठी मराठा समाज एकवटला असून मध्य नाशिक मतदारसंघातील उमेदवार वसंत गीते यांच्यासह महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकमुखी पाठिंबा जाहीर करण्यात आला. या बैठकीमध्ये मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते यांनी शहरात छत्रपती शिवाजी महाराज मंदिर तसेच मासाहेब जिजाऊ यांचे स्मारक उभारण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगताना मराठा आरक्षणाच्या लढ्यात खांद्याला खांदा लावून कार्यरत राहण्याचं अभिवचन दिलंय. तूपसाखरे लॉन्स येथे रविवारी सायंकाळी झालेल्या मेळाव्यात मराठा बांधव तसेच भगिनींचं लक्षणीय गर्दी होती. याप्रसंगी व्यासपीठावर माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ, खासदार राजाभाऊ वाजे, उपनेते सुनील बागुल, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, शाहू महाराज खैरे, नाना महाले, माजी आमदार नितीन भोसले, कामगार नेते जगदीश गोडसे, अण्णा पाटील, डॉक्टर हेमलता पाटील, वत्सलाताई खैरे, वैशालीताई भोसले, बापू चव्हाण, सचिन मराठे, संजय चव्हाण, हरिभाऊ शेलार, सुभाष शेळके, डॉक्टर BG वाघ यांच्यासह मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते, पूर्व मतदारसंघाचे उमेदवार गणेश गीते तसेच समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना मराठा समाजाच्या नावाचा वापर करत गंगापूर रोडवर बैठक घेण्यात आली आणि कोणताही अधिकार नसताना समाजाचा पाठिंबा जाहीर केल्याचा अपप्रचार करण्यात आला. त्यामुळे मराठा समाजातील ज्येष्ठ धुरीणांनी तातडीनं तुपसाखरे लॉन्स येथे बैठक बोलावून विचारविनिमय केला. याप्रसंगी बोलताना मध्य नाशिकचे शिवसेना उबाठा आणि महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांनी मराठा समाजातील तरुण तरुणींच्या उज्ज्वल भविष्यासाठी क्रांतिकारी नेते मनोज जरांगे यांच्या लढ्याचं कौतुक केलंय. मराठा आरक्षण ही काळाची गरज असून या लढ्यात मराठा बांधवांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं अभिवचन दिलंय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर उभारण्याचं वचननाम्यात सांगितलं असून या वचनाची पूर्ती करतानाच नाशिकमध्ये आदर्श असे मासाहेब जिजाऊ यांचे स्मारक उभारले जाईल असा ठोस आश्वासन दिलंय. प्रतिस्पर्धी उमेदवार दुटप्पी भूमिका घेत असून ओबीसी मेळाव्यात मराठा समाजावर टीका करायची आणि मराठा मेळाव्यात माफी मागायची अशी दुहेरी नीती अवलंबत असून त्यापासून सावध राहण्याचं आवाहन केलंय. मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ यांनी ही निवडणूक म्हणजे मराठा समाजाच्या अस्तित्वाची लढाई असून समाजाच्या भल्यासाठी मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते यांच्यासह शहर आणि जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून परिवर्तन घडावा असं कळवळीचं आवाहन केलंय. मराठा आरक्षणासाठी सातत्यानं लढा देणारे क्रांतिकारी आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहण्याची, वसंत गीते आणि महाविकास आघाडीला पूर्णपणे समर्थन देण्याचा सूर मराठा समाजाच्या मेळाव्यात उमटला.